तुमच्याकडनंच हे कळालंय, कारण सकाळपासूनच मी हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहे. अशा पद्धतीने आता जे काही झालेलं आहे खरोखरच अतिशय दुर्दैवी आहे, कारण की पक्षाने आजपर्यंत त्यांना आणि त्यांच्या परिवारापासून, त्यांच्या वडिलांपासून जर आपण बघितलं असेल आणि त्यांच्यापर्यंत मग गृहमंत्रीपद असेल, मुख्यमंत्रीपद असेल, सर्वच काही पक्षानं त्यांना दिलेलं आहे. परंतु त्यां तरीही त्यांनी असा निर्णय घेतला जो त्यांनी घ्यायला नको होता. आणि खरोखरच सर्वच कार्यकर्ते मग नांदेड जिल्ह्याचे असतील, हिंगोली जिल्ह्याचे असतील किंवा मराठवाड्याचे सुद्धा असतील, यांच्या यांना सर्वांना खरंच काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना मनात खरोखरच आघात झालेला आहे. हे बघा, माझी भूमिका कोणाच्या राजीनाम्याने बदलणारी नाहीये. मी माझ्या पतीनं ह्या काँग्रेस पक्षामध्ये बलिदान दिलेलं आहे आणि मी शेवटपर्यंत काँग्रेसशी राहणार आहे. मी श्रीमती सोनियाजी गांधी आणि राहुल गांधी यांची सैनिक आहे आणि आजन्म राहणार आहे. कुणी आलं किंवा कुणी गेलं त्यांच्यामुळे आमच्यासारख्या एकनिष्ठ लोकांची भूमिका बदलत नाही.